नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. तापमानात घट, पूर्व विदर्भात पावसाचा इशारा. पूर्व विदर्भातील हवामानात अचानक बदल होतो आहे. तापमान घसरत असून हवामान विभागाने पावसाचा इशारा या ठिकाणी दिले असल्याची माहिती मिळत आहे. पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सौर पॅनेल व टर्बाईन ब्लेड रिसायकलिंगमध्ये जपानकडे उत्तम तंत्रज्ञान आहे. जपानी कंपन्यांना भारतात सौर क्षेत्रात गुंतवणूक करण्याच्या मोठी संधी उपलब्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जपानचे अर्थ उद्योग व्यापार मंत्री निशिमुरा यासुतोशी यांच्यासमवेत झालेल्या बैठकीमध्ये म्हटलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात धान व्यवस्थापन प्रक्रियेत शासनासह शेतकऱ्यांचे होणारे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी या प्रक्रियेत सुधारणा करून घ्यावी. आदिवासी शेतकऱ्यांना आपले धान महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ म्हणजे TDC अथवा व्यापाऱ्यांना विकण्याचे दोन्ही पर्याय खुले करून द्यावेत, असं उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मराठवाड्याच्या दुष्काळमुक्तीसाठी पश्चिम वाहिनी नद्यांचे वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प शासन राबवणार आहे. 50 TMC पाणी विविध प्रकल्पाद्वारे मराठवाड्यात आणण्यात येईल. या माध्यमातून संपूर्ण मराठवाडा कायमचा दुष्काळमुक्त होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उच्च तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि कार्यक्षम समर्पित कर्मचारी वर्ग ही कृषी विकासाची खरी किल्ली आहे. शेतीच्या मूळ समस्यांवर शाश्वत तोडगा शोधण्यासाठी आधुनिकतेची कास धरून कृषी विभागातील मनुष्यबळ अधिक सक्षम करण्याकडे सरकार कटिबद्ध. कारण जेव्हा ज्ञान, तंत्रज्ञान आणि निष्ठा एकत्र येतात तेव्हा शेती क्षेत्रात नवसंजीवनी निर्माण होते, असे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांनी म्हटलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने सन 2024 आणि 25मध्ये भारतीय अन्न महामंडळामार्फत 31.3 दशलक्ष टन गहू खरेदीचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. मागील हंगामात गहू उत्पादन चांगलं राहील, त्यामुळे खरेदीचं उद्दिष्ट गाठता येईल असा केंद्र सरकारचा दावा आहे. परंतु सार्वजनिक वितरण प्रणाली आणि संरक्षित साठा वाढवण्यावर सरकारचा भर असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
शासनाकडील विविध अनुदान तसेच मदतीच्या रकमा काही बँकांकडून डीबीटी प्रक्रियेवर संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नसल्याचं आढळून आले आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन रिझर्व्ह बँकेने एक अभ्यास समिती नेमली असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. विमा कंपन्यांनी 29 जिल्ह्यांमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25 एप्रिलपर्यंत 2191 कोटी रुपयाची विमा भरपाई जमा केली असल्याची माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांना एकूण 3184 कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली आहे. अजून 993 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू असल्याची माहिती कृषी विभागाकडून मिळत आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करून शासकीय कार्यालयामध्ये कार्यक्षमता वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत महाराष्ट्राची टेकवारी 5 ते 9 मे 2025 दरम्यान आयोजित केली आहे. टेकवारीमध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांची मार्गदर्शक सत्रे होतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.